नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजकाल आपण मोठमोठ्या समारंभांमध्ये जातो, कार्यक्रमांमध्ये जातो, तिथे आपल्याला हारांमध्ये, पुष्पगुच्छांमध्ये, मंचाची जी सजावट असते त्यामध्ये जरबेराच्या फुलांचा मोठ्या प्रमाणावर वापर केलेला दिसतो. याला कारणही तसंच आहे, कारण जरबेरा फुलांमध्ये विविध सुंदर रंग आपल्याला दिसून येतात आणि तसंच हे फूल दीर्घ कालावधीसाठी टवटवीतसुद्धा राहतं. मग आता जरबेऱ्याची लागवड हा एक पर्याय होऊ शकतो का? तर सर्वसाधारणपणे जरबेराची लागवड ही ग्रीन हाऊसमध्ये केली जाते. आता ग्रीन हाऊसमध्ये लागवड जे केली जातात त्यामध्ये गुलाब, कार्नेशन या व्यतिरिक्त जरबेरा हे सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचं फुलपीक आहे. पण ही लागवड आर्थिकदृष्ट्या फायदेशीर व्हावी यासाठी काय करावं लागेल हे जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. विषयाचं नाव आहे ग्रीन हाऊसमध्ये जरबेराची लागवड. यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर शालिनी बडगे यांना. बडगे मॅडम या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी महाविद्यालय नागपूर येथे उद्यानविद्या विभागात सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार मॅडम, आपलं स्वागत.
नमस्कार सर.
मॅडम, विषयाला सुरुवातच इथून करूया की जरबेरा हे जे फुलपीक आहे याची काय खासियत आहे?
आता जरबेरा या फुलपिकाची खासियत बघितली तर जरबेरा हे फुलपीक कट फा फ्लावर म्हणून नावारूपाला आहे. कट फ्लावरमध्ये गुलाब आहे, कार्नेशन आहे, अँथुरियम आहे, त्याच्या तोडीला तोड जरबेरा हे फुलसुद्धा आहे. आता जरबेरा फुलाचा जो आकर्षक रंग आहे त्याच्यामध्ये विविध कलर्स आहेत, त्यानुसार याचा मोठ्या प्रमाणामध्ये विविध कार्यक्रमामध्ये स्टेज, तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्टेज डेकोरेशन आहे किंवा लग्न समारंभात बुकेमध्ये अशा विविध प्रकारे त्याचा उपयोग होतो. आता हे जरबेरा जे पीक आहे हे बहुवार्षिक आहे, त्याच्यामुळे एकदा लावल्यानंतर एका ठिकाणापासून दोन ते तीन वर्षापर्यंत त्याच्यापासून आपण उत्पन्न घेऊ शकतो. आता जरबेराची विविध कार्यप्रसंगामध्ये मागणी असल्यामुळे याचे क्षेत्र जे आहे हे दिवसेंदिवस वाढत आहे.
आता जागतिक ट्रेडचा विचार करता जरबेरा हे पीक कट फ्लॉवरमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे.
अच्छा, तर आता सुरुवात आपल्याला इथून करावं लागेल की जर आपल्याला ग्रीन हाऊसमध्ये याची लागवड करायची आहे तर ग्रीन हाऊसमध्ये हवामान कशा प्रकारचं असायला हवं?
आता बघा, कुठल्याही फु फुलाची प्रत किंवा दर्जा पाहिजे असल्यास त्याला योग्य तापमान, आर्द्रता ह्या गोष्टीची गरज असते. तर हे निर्यातक्षम फुलं तयार करण्यासाठी फॉर एक्झाम्पल जरबेराचंच उदाहरण घेतलं, आपला जो विषय आहे आजचा, तर ह्या जरबेरा पिकाला मोकळी हवा आणि भरपूर सूर्यप्रकाशाची गरज असते. त्याचप्रमाणे निर्यातक्षम दर्जेदार फुले आपल्याला करायची असल्यास तर त्याला दिवसाचे तापमान जे आहे ते बावीस ते पंचवीस डिग्री सेंटीग्रेड पाहिजे आणि रात्रीचे जे तापमान आहे ते बारा ते पंधरा डिग्री असायला हवे.
अच्छा.
तसेच आर्द्रता जी पाहिजे आहे ती पन्नास ते ऐंशी पर्सेंटेज आर्द्रता पाहिजे आहे.
अच्छा,
तसंच फुलाचे दर्जा सुधारण्यासाठी पॉलीहाऊसमध्ये सातशे पी पी एमपर्यंत कर्बवायूची गरज असते आणि असे वातावरण हे आप आपण पॉलीहाऊसमध्येच तयार करू शकतो. जरबेराची लागवड ही मोकळ्या म्हणजे बाहेरच्या वातावरणातसुद्धा होते, परंतु जो दर्जा पाहिजे, क्वालिटी जी पाहिजे ती मोकळ्या वातावरणात मिळत नाही. त्यामुळे पॉलीहाऊस हा पर्याय जरबेरा पिकासाठी चांगला आहे, उत्तम निर्यातक्षम फुले तयार करायची असेल तर
म्हणजे दर्जेदार फुलांसाठी आपल्याला मोकळ्या जागेपेक्षा हा ग्रीन हाऊसचा पर्याय निवडावा लागेल.
निवडावं लागेल.
मॅडम, असाच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ग्रीन हाऊसमध्ये आपण जी माती वापरणार आहोत, कारण कुठल्याही पिकांची प्रमुख गरज म्हणजे माती असते, तर आता याच्यासाठी एक काही आदर्श परिस्थिती आहे का की कुठल्या प्रकारची माती आपण वापरायला हवी?
आता कुठल्याही फळ पीक म्हणा किंवा फुलपीक किंवा भाजीपाला पीक, माती म्हणजे जमीन ही चांगली असणं गरजेचं आहे.
बरोबर,
त्यासाठी जरबेरा पिकाची आपल्याला लागवड करायची असल्यास सर्वप्रथम आपण लाल मातीचा विचार करायला पाहिजे. लाल माती जी आहे ही जरबेरा पिकासाठी उत्तम आहे आणि माती परीक्षण करून लागवडी आधी माती परीक्षण करून घेणे गरजेचे आहे. तर माती परीक्षणाम जमिनीचा जो सामू पाहिजे आपल्याला लागवडीसाठी तो पाच पॉईंट पाच ते सहा पॉईंट पाचपर्यंत पाहिजे. तसेच क्षारता जी आहे ती एक मिलीमोसपेक्षा कमी असायला पाहिजे. त्याच्यानंतर जमीन जी आहे, जो काही आपण मीडिया वापरणार आहोत तो अगदी पाण्याचा निचरा योग्य असणारा पाहिजे आहे. कारण पाण्याचा निचरा योग्य होत नसेल तर त्यामध्ये बरेच रोग, मर रोगसुद्धा येऊ शकतो, खोड कुजवासुद्धा येऊ शकतो. त्याच्यामुळे जो मीडिया आपण घेणार आहोत बेड बनवण्यासाठी तो मीडिया अगदी पाण्याचा निचरा योग्य होणारा असायला असायला हवा.
बरेच वेळा शेतकरी बंधू सांगतात की बुवा आमच्या मातीत दोष असल्यामुळे, माती खराब असल्यामुळे पिकावर रोग आले, किडींचा प्रादुर्भाव झाला, हे योग्य आहे का? आणि जर हे असं होत असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येतील?
आता बघा, जरबेराचा विचार करायला गेलो आपण तर याच्यामध्ये माती मीडियम जे आहे, माध्यम जे आपण वापरणार आहोत, बे कारण जरबेराची लागवड ही आपण पॉलीहाऊसमध्ये करणार, तर पॉलीहाऊसमध्ये लागवड करते वेळेस आपल्याला वेगवेगळ्या मीडियमची गरज लागते.
बरोबर.
तर यामध्ये आपण माती वापरतो, लाल माती वापरतो, त्याच्यानंतर चांगले कुजलेले शेणखत आपल्याला हवं आहे, त्याच्यानंतर पॅडीचा जो कोंडा आहे तो हवा आहे, कोकोपीट हवा आहे आणि निमॅटोडचा प्रभाव रोखण्यासाठी आपण नीम केकचा सुद्धा वापर करतो.
अच्छा.
तर जे काही याच्यामध्ये सूक्ष्म जीवजंतू असतील त्याचा प्रादुर्भाव पिकांमध्ये होऊ नये याच्यासाठी आपल्याला काही प्रक्रिया कराव्या लागतील. तर आपल्याला बेड बनवायचं असेल जरबेरासाठी तर त्यासाठी आपल्याला साठ टक्के मातीची गरज आहे, तीस टक्के चांगले कुजलेले शेणखताची गरज आहे, दहा टक्के पॅडी स्ट्रॉ म्हणजे धानाच्या कोंड्याची गरज आहे, त्यासोबत दहा टक्के रेतीची सुद्धा गरज आहे किंवा मग आपण कोकोपीट टाकून करू शकतो.
हं. शेणखत.
तसेच काही प्रमाणात नीम केक जे आहे ते मिसळून असं व्यवस्थित मिश्रण तयार करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला बेड तयार करायची आहेत त्या मिश्रणाचा उपयोग करून.
अच्छा. आत्ता तुम्ही बेडबद्दल बोललात, म्हणजे माझा पुढचा प्रश्न तोच होता की आता ग्रीन हाऊसमध्ये किंवा पॉलीहाऊसमध्ये आपण जेव्हा लागवड करतोय तर सपाट जमिनीवर लावता येईल की बेड बनवावे लागतील, वाफे करावे लागतील?
आता ग्रीन हाऊसमध्ये आपल्याला जरबेराची लागवड करायची आहे तर सपाट वाफेत बिल बिलकुल चालणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला रुंद गादी वाफेच तयार करावे लागतील.
चालणार नाहीत.
तर मिश्रण तयार केल्यानंतर आपल्याला पंचे तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर उंचीचे आणि जवळपास साठ सेंटीमीटर रुंदीचे आणि पॉलीहाऊसमध्ये साधारणतः तीस मीटर लांबीचे आपण वाफे करतो आणि ह्या दोन वाफ्यामध्ये जे अंतर आहे ते तीस ते पन्नास सेंटीमीटर ठेवतो, कारण हे अंतर जे आहे ठेवलेलं अंतर आपल्याला आंतरमशागतीची जी काही कामे करायची असतील, जसं आहे फवारणी करणं आहे, त्याच्यानंतर तण काढणं आहे, फुलाची काढणी करणं आहे, सूक्ष्म अन्नद्रव्याचं फवारणी करणं आहे, यासारखी कामे करण्यासाठी जो आपण तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर किंवा पन्नास सेंटीमीटरचा जो रस्ता ठेवतो आहे तो आंतरमस्त्या मशागतीची कामे करण्यासाठी आवश्यक आहे.
अच्छा. आवश्यक आहे.
अच्छा मॅडम, यालाच विचारून की बुवा आता रोपांची लागवड आपल्याला करायची आहे, तर मग ही रोपांची निवड कशी करायची?
आता बघा, त्याच्या आधी आपल्याला लागवड करण्याच्या आधी आपल्याला बेड जे तयार केलेले आहेत किंवा माध्यम जे आपण वापरणार आहोत ते निर्जंतुकीकरण करून घेणं आवश्यक आहे.
हं.
आता हे निर्जंतुकीकरण आपल्याला दोन पद्धतीने करता येते. जे काही मिश्रण आपण वापरणार आहोत ते सोलरायझेशन करून करता येईल. म्हणजे सोलरायझेशनमध्ये आपल्याला प्लास्टिकची शीट त्या मिश्रण माध्यमावर कव्हर कर करून दोन ते तीन आठवडे ते माध्यम तसंच ठेवता येईल आणि त्याच्यामध्ये सूर्याच्या किरणांनी ती माती गरम होईल आणि त्याच्यामध्ये जे काही सूक्ष्म जीवजंतू असतील, बॅक्टेरिया असेल ती मरून जाईल. दुसरी जी पद्धत आहे केमिकल किंवा रासायनिक प्रक्रिया असं म्हणतो, त्या प्रक्रियेमध्ये बेड तयार झाल्यानंतर दोन पर्सेंट फॉर्मॅल्डाईनचं जे द्रावण आहे ते बेडवर शिं शिंपडायचं आणि त्याच्यानंतर जो तो बेड आहे पॉलिथिन शीटने झाकून टाकायचा.
रासायनिक
ते अठ्ठेचाळीस तास तसंच ठेवायचं. अठ्ठेचाळीस तासानंतर ते पॉलिथिनची शीट जी आहे ती काढून टाकायची आणि काढून टाकल्यानंतर एक आठवडा तो वाफा जो आहे ते वाफे जे आहे तस तसेच ठेवायचे, जेणेकरून त्याच्यामधला जो विषारू वायू असेल तो निघून जाईल. त्याच्यानंतर तो वाफा जो आहे शंभर लिटर प्रति चौरस मीटर पाणी घेऊन तो चांगल्या प्रकारे धुवून टाकायचा की जेणेकरून जो फॉर्मॅलिनचा जो काही अंश असेल तो निघून जाईल आणि त्याच्यानंतर वापसा आल्यानंतर ते बेड जे आहे ते लागवडीसाठी वापरायचे.
निघून जाईल.
आता तुम तुमचा प्रश्न जो आहे रोपांची लागवड क निवड कशी करायची.
रोपांची निवड,
आता जरबेराची लागवड जी आहे ती आपण दोन तीन पद्धतीने करू शकतो. एक तर बियाद्वारे पण होते, दुसरी पद्धत आहे बगलफुटीद्वारे पण करता येईल आपल्याला, आणि तिसरी जी पद्धत आहे टिश्यू कल्चरनी तयार झालेली रोपे.
रोपं.
तर व्यावसायिकदृष्ट्या वि जरबेराच्या लागवडीचा विचार केल्यास टिश्यू कल्चरनी किंवा ऊती संवर्धन पद्धतीने जी रोपे तयार झालेली आहेत ती रोपे घेणं, निवडणं गरजेचं आहे, कारण त्यापासून उत्पादन दर्जे दर्जेदार मिळतेच मिळते, पण उत्पादनसुद्धा वाढते.
म्हणजे मग शेतकरी बंधूंनी ठरवलं की हो ग्रीन हाऊसमध्ये मला आता लागवड करायची आहे, तर त्यांनी अधिक आर्थिक नफ्यासाठी किंवा फायद्यासाठी कोणत्या वाणांची निवड करायला हवी त्यांनी, जेणेकरून त्याला जास्त फायदा होईल?
आता बघा, एखाद्या शेतकऱ्याने ठरवलं की आपल्याला ग्रीन हाऊसमध्ये जरबेराची लागवड करायची आहे, तर अशा वेळेस एकाच, कारण या जरबेरामध्ये विविध कलरची फुलं व्हरायटीज अवेलेबल आहेत, तर जेव्हा रोपांची निवड करतो, व्हरायटीची निवड करतो, तर एका प्लॉ पॉलीहाऊसमध्ये पाच ते सहा कलर त्यांनी निवडायला पाहिजे, जेणेकरून मार्केटच्या डिमांडनुसार त्याला सप्लाय करता येईल.
दिसून येते. बरोबर.
तर त्या त्यासाठी प्रत्येक व्हरायटीचे प्रत्येक कलरचे वीस टक्के तरी रोपे त्यांनी आपल्या पॉलीहाऊसमध्ये लावायला पाहिजे. तर याच्यामध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत, बऱ्याच जाती आहेत. तर त्यामध्ये पॅराडाईज आहे, त्याच्यानंतर पारिजातक आहे, पॅरोमिलॉन आहे, त्याच्यानंतर सांगरिया आहे, सनराई सावन्ना आहे, डियन्ना आहे, डुना आहे, त्याच्यानंतर तुमची ग्लोरिया व्हरायटी आहे, विंटर क्वीन आहे. यामधून कुठल्याही व्हरायटीची, याच्या व्यतिरिक्त पण व्हरायटी आहेत, त्या जातींची निवड वेगवेगळ्या कलरनुसार शेतकऱ्यांनी करावी,
म्हणजे पर्याय खूप सारे उपलब्ध आहेत, पण मार्केटची गरज लक्षात घेता आपल्याला तशी निवड करावी लागेल.
तशी निवड करावी लागेल.
मग आता या पिकाच्या पोषणाचा जेव्हा प्रश्न येईल तेव्हा खत व्यवस्थापन हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होईल. तर आता या जरबेरामध्ये आपल्याला विशेष असं काही खत व्यवस्थापन करावं लागेल का?
बिलकुल करावं लागेल. कुठल्याही पिकाची उत्पादन क्षमता वाढव वाढव वाढवण्यासाठी खताचा उपयोग फार, खताचा जो रोल आहे तो फार इम्प महत्त्वाचा आहे. तर यामध्ये प्रति चौरस मीटरला दहा किलो चांगले कुजलेले खत त्या बेडमध्ये मिसळावे. त्याच्यानंतर लागवडीच्या तीन महिन्यापर्यंत पंधरा ग्रॅम नत्र, पंधरा ग्रॅम स्फुरद आणि वीस ग्रॅम पालाश जे आहे ते प्रति चौरस मीटरला द्यावे. त्याच्यानंतर चौथ्या महिन्यानंतर पंधरा ग्रॅम नत्र, त्याच्यानंतर वीस ग्रॅम स्फुरद आणि तीस ग्रॅम पालाश प्रति चौरस मीटरला द्यावे. आणि ही जी मात्रा आहे ती दोन भागामध्ये विभागावी आणि अर्धा जो भाग आहे पंधरा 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 दिवसाच्या आठ पंधरा दिवसांनी एका महिन्यातून दोन वेळा द्यावे.
द्यायचं आहे.
त्या त्याचप्रमाणे चांगले उत्पादन, दर्जेदार उत्पादन मिळवण्यासाठी काही सूक्ष्म अन्नद्रव्याचा सुद्धा पुरवठा करावा लागतो. त्यामध्ये मॅग्नेशियम आहे, त्याच्यानंतर मॅग्नीज आहे, आयर्न आहे, बोरॉन आहे, कॅल्शियम आहे. याचा झिरो पॉईंट पंधरा टक्के किंवा वन पॉईंट वन मिलीलिटर प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी एका महिन्याच्या अंतराने जरबेरा पिकावर करणे गरजेचे आहे, जेणेकरून दर्जेदार फुले आपल्याला त्या त्यापासून मिळवता येतील.
भेटेल. आता फुल पिकांमध्ये जसं खत व्यवस्थापन गरजेचं आहे तसंच पाणी व्यवस्थापनसुद्धा. या विषयावर आपण चर्चा करणारच आहोत, पण वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करत होतो जरबेराची ग्रीन हाऊस लागवडबद्दल आणि मॅडम, विश्रांतीपूर्वी आपण चर्चा करणार होतो पाणी व्यवस्थापनाबद्दल. तर आता या फुलपिकासाठी पाणी नियोजन कसं करावं किंवा पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं याबाबत आपण सांगावं.
आता बघा, कुठल्याही फुलपिकाला पाण्याची गरज असते आणि पॉलीहाऊसमध्ये जेव्हा आपण एखाद्या पिकाची लागवड करतो तेव्हा लागवडीनंतर फॉर एक्झाम्पल जरबेरा पिकाला लागवडीनंतर हलकं पाणी देण्याची गरज आहे, जेणेकरून जी काही आपण रोपे लावलेली आहेत ती व्यवस्थित एस्टॅब्लिश होतील, स्थिर स्थावर होतील. त्यानंतर ड्रीप इरिगेशन जे ठिबक सिंचनाने जरबेरा पिकाला पाणी देणे गरजेचे आहे. त्याच्यासाठी ठिबक जे ड्रीप आहे ते प्रत्येक झाडाजवळ असायला हवं. अशा प्रकारे ठिबक सिंचनाचं नियोजन केल्यानंतर जरबेरा पिकाला दररोज पाण्याची गरज आहे. तर प्रति झाड जरबेराच्या प्रति झाडाला जवळपास पाचशे ते सहाशे मिलीलिटर पाण्याची गरज अस गरज असते. प्रति चौरस मीटरचा विचार केला असता पाच ते सहा लिटर दररोज पाण्याची गरज असते. आता ही पाण्याची गरज आपल्याला भागवायची झाल्यास दररोज आपल्याला डीप इरिगेशन संच सुरू करावा लागेल आणि त्याच्यासाठी सकाळी अर्ध पाणी द्यायचं आणि सायंकाळी अर्ध पाणी द्यायचं.
बरोबर.
त्या त्यानंतर पाणी देते वेळेस ही काळजी घ्यायची की पाणी त्या बेडवर साचू साचलं नाही पाहिजे. समजा पाणी साचलं तर खोड रोग किंवा मर रोग येण्याची शक्यता असते. त्यामुळे जेणेकरून पाणी देताना पाणी साचणार नाही आणि जमिनीच्या त्या वाफ्यातील ओलाव्यानुसार, त्याच्यानंतर हंगामानुसार किंवा आणि त्या रोपाच्या वयानुसार पाणी देणे गरजेचे आहे.
म्हणजे पिकाला जेवढं गरज तितकंच पाण्याचा पुरवठा आपण करायला हवा.
बरोबर.
असाच एक महत्त्वाचा प्रश्न मॅडम आंतरमशागतीबद्दल मगाशी आपण बोललो, पण याच्याबद्दल अजून कोणती कोणती महत्त्वाची आंतरमशागतीची कामं या फुल पिकामध्ये आपल्याला करावी लागतील?
आता बघा, जरबेरा हे पीक जे आहे हे बहुवार्षिक आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये आणि ते आपण बेडवर लावतो आहे, त्यामुळे याच्यावर तणाचा तण तर येणारच आहे. तर हे तण जे आलेलं तण जे आहे ते वेळोवेळी आपल्याला काढायला पाहिजे.
काढावं.
त्याच्यानंतर आपण जी पाणी देतो बेडवर त्यामुळे जमीन जी आहे ती कॉम्पॅक्ट होते, कठीण होते. जमिनीचा वरचा जो पृष्ठभाग आहे तो कठीण होतो. तर अशा केसमध्ये जमिनीची उकरणी करून जमीन सैलसर भुसभुशीत करणे गरजेचं आहे, जेणेकरून मुळांना हवा खेळती राहील आणि त्याच्यामुळे रोपांची जी वाढ आहे ती व्यवस्थितपणे होऊ शकेल होईल आणि उत्पादनातसुद्धा वाढ होईल. त्याच्यानंतर जरबेरामध्ये पाने जी आहेत, खालची पानं जी आहेत ती वाढून जातात आणि ही वाढलेली पानं जी आहे, सुकलेली पानं जी आहे, ही काढणे गरजेचं असते. समजा आपण पाणी तसंच ठेवलं तर रोगाचा शिर शिरकाव किंवा किडीचा शिरकाव किंवा हवा खेळती त्या झाडामध्ये राहणार नाही.
अच्छा,
त्याच्यासाठी पानंसुद्धा काढणं तेवढेच गरजेचे आहे.
काढावे लागतील. मग आता लागवड झाल्यानंतर सर्वसाधारणपणे फुलांचं जे उत्पादन आहे ते आपण केव्हापासून घेऊ शकतो?
आता बघा, लागवड झाल्यानंतर जेव्हा आपण रोपं लावतो त्याच्या त्या त्या दिवसापासून तर तीन महिन्यापर्यंत साधारणतः ऐंशी ते नव्वे नव्वद दिवसानंतर फूल एक फूल काढणीला येतं आणि त्या झाडामध्ये चार बारा ते चौदा पानं असतात.
हं.
त्यावेळी आपण फूल काढणीला येतो आणि काढणी करता वेळेस फुलाची काढणी करायची आपल्याला, त्यावेळेस हे फूल जे आहे जरबेराचं फूल पूर्ण उमललेलं असावं किंवा दोन ते तीन त्याचे जे पटल आहेत, वलय जे आहेत ते पूर्णपणे ओपन झालेले असावे. त्यानंतर काढणी करता वेळेस आपल्याला सिकेटरचा उपयोग न करता आपल्याला त्याचं जे दांडा जो आहे तो जमिनीलगत वाकवून घ्यायचा, थोडासा आजूबाजूला फिरवायचा आणि त्या त्यामुळे ते जो दांडा आहे तो अलगदपणे बाहेर निघतो.
निघून येतो.
आणि ते निघाल्यानंतर बाहेर निघाल्यानंतर लगेच तो दांडा जो आहे तो खालचा टोक त्याला सिकेटरच्या साहाय्याने कापून टाकायचं. कापून टाकल्यानंतर आपल्याकडे बादली घ्यायची, बादलीमध्ये स्वच्छ पाणी भरायचं आणि त्या बादलीमध्ये जी काढलेल्या फुलाची टोके जी आहेत ती बुडवून ठेवायची. त्यामुळे त्या फुलाचा टिकाऊपणा चांगला आणि टवटवीतपणा चांगला राहतो.
अच्छा, मगाशी तुम्ही उल्लेख करताना म्हणालात की जरबेरा हे जे फुलपीक आहे हे निर्यातक्षम आहे. मग आता निर्यातक्षम म्हटलं तर फुलांची प्रतवारी हा एक महत्त्वाचा विषय होईल, तर याविषयी आपण सांगावं.
बरोबर आहे.
पण परत एकदा वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्यासोबत आहेत बडगे मॅडम आणि आपण चर्चा करत होतो जरबेराची ग्रीनहाऊसमध्ये लागवडबाबत. मॅडम, आपण निर्यातक्षम फुलांबद्दल बोलत होतो, तर याची प्रतवारी करण्याची गरज आहे का आणि कशा पद्धतीने करावी?
प्रतवारी करण्याची अत्यंत आवश्यकता आहे, कारण कुठलंही फूल बाजारपेठेत विकायचं झाल्यास त्याच्या दर्जेनुसार त्याला किंमत येते.
बरोबर.
तर जरबेराचा विचार केला असता त्याची जी प्रतवारी आहे त्याच्या रंगानुसार, त्याच्यानंतर त्याचा फुलाचा जो दांडा आहे त्या लांबीनुसार, तसेच फुलाचा जो व्यास आहे, आकार आहे त्या व्यासानुसार त्याची प्रतवारी करतात. साधारणतः ए ग्रेड फुलांमध्ये पंचेचाळीस ते पंचावन्न सेंटीमीटर लांबीचा दांडा असतो आणि फुलाचा व्यास साधारणतः दहा ते बारा सेंटीमीटर असावा लागतो. तरच त्या फुलाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत किंवा आपल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये त्याला चांगला भाव मिळतो.
अच्छा, मग आता ही फुलं आपल्याला बाहेर पाठवायची आहेत तर मग त्याचं काही वेगळ्या पद्धतीने पॅकिंगसुद्धा आपल्याला करावं लागेल?
हां, बिलकुल करावा लागेल. ह्या पॅकिंग करण्यासाठी जी जरबेराची फुलं काढलेली आहेत त्याच्यात दहा दहा फुलदांडे किंवा बारा फुलदांडे किंवा वीस फुलदांडे एका गड्डीमध्ये किंवा एका गुच्छामध्ये बांधून रबराच्या सहाय्याने बांधून घ्यावे. बांध बांधण्याच्या आधी प्लास्टिकचे वेस्टर्न जे आहे, प्लास्टिकचं कवर जे आहे त्या फुलामध्ये टाकावे, प्रत्येक फुलामध्ये टाकावे, जेणेकरून त्या पाकळ्यांना इजा होणार नाही.
बरोबर.
त्यानंतर अशा तयार केलेल्या ज्या गड्ड्या आहेत ते कोरुगेटेड बॉक्सेसमध्ये, जे फुलाचे जे दांडे आहेत ते पेपरमध्ये गुं गुंडाळून कोरुगेटेड बॉक्सेसमध्ये किंवा मग प्लास्टिक ट्रेमध्ये जवळपास तीस ते चाळीस गड्ड्या त्या त्याच्यामध्ये भराव्या, पॅकिंग करून मार्केटमध्ये पाठवावे विक्रीसाठी.
मग आता आपण फुलांची तोडणी केली, त्याची बाहेर पाठवण करणार आहोत, पण या मधल्या कालावधीमध्ये जर आपल्याला त्याची व्यवस्थित साठवण करायची असेल तर त्यासाठी काय उपाय करावे लागतील?
त्यासाठी आपल्याला एक तर बकेटमध्ये सांगितलेलं, बकेट तोडल्यानंतर लगेच बकेटमध्ये फुलाची दांडे बुडवून ठेवावे. त्यानंतर शीतगृहामध्ये सुद्धा आपल्याला ठेवता येईल, परंतु साठवणुकीमध्ये काय होतं, जरबेरामध्ये चाळीस टक्के त्याचं वजनामध्ये घट येतं, त्यामुळे जास्त दिवस आपल्याला शीतगृहामध्ये ठेवता येत नाही.
अच्छा.
जवळपास एक आठवडा एक ते चार डिग्री सेंटीग्रेडच्या तापमानात आपल्याला शीतगृहामध्ये ठेवता येईल.
मग आता शेवटचा प्रश्न जो शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे की जरबेरा पिकापासून सर्वसाधारणपणे आपल्याला किती उत्पादन घेता येतं?
आता बघा, चांगल्या प्रकारे नियोजन केलं, व्यवस्थित तण नियंत्रण, खताचं व्यवस्थापन, पाण्याचं नियोजन करून योग्य जातीची निवड करून जाती परत्वे त्या प्रत्येक जातीनुसार प्रत्येक झाडापासून आपल्याला तीस ते पंचेचाळीस प्रतिवर्ष फुले घेता येतील किंवा प्रति चौरस मीटरचा आपल्याला विचार करता दीडशे ते दोनशे फुलं प्रति चौरस मीटरपासून जरबेराची प्रतिवर्षाला मिळू शक मिळतात.
मिळतात. तर मंडळी, आजच्या चर्चेअंती आपल्याला असं म्हणता येईल की पारंपरिक शेती तर आपण करतोय, पण थोड्या प्रमाणावर का होईना आधुनिक शेती, जसं ग्रीन हाऊसमध्ये आपण जरबेराचं लागवड तंत्र जर आत्मसात केलं तर ते आर्थिकदृष्ट्या आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरेल असा मला विश्वास वाटतो. यासाठी तुमच्या सगळ्यांच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शन केंद्राच्या वतीने मी मॅडमचे आभार मानतो. धन्यवाद मॅडम. नमस्कार.
नमस्कार.